त्यामुळं तोपर्यंत मला 6 महिने होतं पुढे. मी बाणाच्या सेवेला अर्जुनानं बाण मारलेले होते भीष्माचार्याला, शरपंजरी पडलेले होते भीष्माचार्य. आणि भीष्माचार्य शरपंजरी पडलेले असताना त्यांनी वर मागून घेतलेला होता. कोणाला? जे त्यावेळेस भगवान कृष्णाला सांगितलं होतं, देवा मला मी ज्यावेळेस जाणार आहे, स्वर्गगमन करणार आहे, त्यावेळेस मला तू भेट भेट दी बरं का देवा. ठरल्याप्रमाणे भगवान कृष्ण परमात्मा 5 पांडवाला घेऊन त्या ठिकाणी आले. आल्यानंतर असताना उत्तरायण असताना सुरुवात काही क्षण टाइम राहिलेला होता महाराज. आणि त्यावेळेस असताना त्यावेळेस भीष्माचार्यांनी असताना भगवंताला, विष्णू भगवंताला, कृष्णाला प्रश्न विचारला, देवा कार्य म्हणले कशामुळं रे 6 महिने झालं असं बाणाच्या सेवेवर मला असताना झोपविलंच, रक्तस्राव होतोय, 6 महिने झाले, काय अवस्था होत असेल रे देवा माझी, माझा आत्मा काय म्हणत असेल, माझं शरीर काय म्हणत असेल, माझी अवस्था काय होत असेल देवा, तुला कळालं नाही का रे देवा, इतकी तुझी भक्ती केली त्याचं प्रायश्चित हे देतो का रे मला? कोण म्हणतंय? भीष्माचार्य विष्णू कृष्णाबरोबर संभाषण करू लागले. त्यावेळेस देवानं सांगितलं, जरा मागं फिरून बघ म्हणले. जसं विराधाला भगवान रामचंद्र प्रभूंनी विचारलं तू कोण आहेस, कुठला आहेस, काय होतास, जसं विचारलं तसं भीष्माचार्याने भगवान कृष्ण परमात्म्याने विचारलं. कुठलं 6वा 7वा 8वा अवतार एवढाच बरं होय महाराज, 6वा 7 अवताराच बरं प्रश्न विचारला. कारण विचारल्यानंतर सांगितलं जरा थोडं मागं जाऊन बघा म्हणले, तुमचे जन्म किती झाले, किती जन्म झाले, काय किती गोड आहे कथा महाराज, कागणे महाराज ऐकायसारखं असते बघा. पण त्यावेळेस विचारलं देवा सांगा ना काय ती, जा म्हणले कुठवर कळतंय तिथवर माग. तर भीष्माचार्याला मोठा असताना व्यथा होता, मोठा साधू होता, मोठी तपश्चर्या होती भीष्माचार्याची. मागं बघितलं प्रत्येक जन्मात मागं जात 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 70 जन्मापर्यंत गेले. किती जन्मापर्यंत? 70 जन्मापर्यंत. म्हणले देवा आता काही मागचं मला इथून मागचं कळालं, मला माझी दृष्टी बदलली, मला आता काही कळत नाही म्हणले. काय तर माझं थोडं ह्याच्यावर आलो म्हणून मला काय आता मागं जाता येईना, मला माझा अंताच काळाची वेळ आली देवा, तुम्ही सांगा मागं काय होतं ते. म्हणले 72 अजून 2 जन्म राहिले होते. म्हणले मग त्यावेळेस तू अमुक अमुक या देशाचा, आता मला नाव वाटत नाही महाराज, तेवढं विद्वान नाही मी, आपलं पैसेच 10 रुपये कुठं मिळतील का, माझं LICचा विमा होईल का, तेवढंच करीत राहिलो. कारण ते करू शकलो नाहीत आपण, ते करताना कमी पडलं कुठंतरी गुरुजी बरं का. अगर असे गुरुजी बी मिळाले नाहीत कोणी मला त्यावेळेस महाराज, अगर कागणे महाराज सारखा मित्र बी मिळाला नाही, पाहुणा बी मिळाला नाही, शिया देणार का महाराज, शिया देणार का पण पाहुणा बरोबर की नाही? अशा प्रकारे सांगितलं देवा. मग सांगा ना कोणते जन्म दोन? ते म्हणले त्यावेळेस 72व्या जन्मामध्ये अमुक देशाचा तू राजा होतास म्हणले. राजा नाव आहे त्याचं पण मला आठवना महाराज, माफ करा. राजा होतास, मग तू वनाच्या ठिकाणी शिकारीला गेला म्हणले, भीष्माचार्याला सांगितलं. मग वनाच्या ठिकाणी गेल्यानंतर साप चालला होता म्हणले आणि तू रथामध्ये बसलेला होतास. वैभव संपन्न अशा प्रकार राजा असताना तो त्या सापाला विनाकारण उचललं सण हिवराच्या झाडावर फेकलं रे म्हणले. त्या हिवराच्या झाडामध्ये त्या असताना साप असताना गुरफटून बाणाचा आघात लागल्यामुळं मोडलं गेलं माझं. तो साप मला जर मोडला ना महाराज तर त्याला हलता बी येत नाही, डोलता बी येत नाही. अशा प्रकारची सापाची अवस्था झाली. त्याची हाडं मोडली की संपलं तो, कारण त्या बाणानं उचलला गेला आणि फेकला गेला, हिवराच्या झाडावर बसला. हिवराच्या झाडावर त्याला 6 महिने लागलं मारायला. त्याला हल्लं की ते काटे घुसायचे अंगात हिवराचे. हिवराचं झाड लईच बेकार होय. हिवराचं झाड किती बेकार आहे. रामाला वनवासाला पाठवलं ते काय साधं सुद्धा आहे का? देवाला वनवासाला पाठवणार त्या ठिकाणी होय. हिवराच्या झाडावर गेली ना कोण दासी कैकेयीची काय नाव आहे? मंथरा. मंथरा गेल्यावर हिवराच्या झाडावर बसलेला होता विकल्प. तिथूनच आला ना तिच्या पोटात शिरला आणि कैकेयीकडे आला आणि कैकेयीच्या आलिंग दिल्यावर तिच्या पोटात शिरला. तिनं राजा दशरथाला सांगितलं, राम लक्ष्मणाला विषय बदलला महाराज, वनवासाला पाठवलं. अशा प्रकारच्या त्या ह्याच्या हिवराच्या झाडावर तो साप जाऊन पडला महाराज. 6 महिने त्याला मारायला लागलं म्हणजे. मग विनाकारण ते जाणारा प्राणी होता, त्याला विनाकारण तो रथातून उचललं. शिकारीलाच गेलता राजा तू, तुझी शिकार करून तू परत जाणं काम होतं तुझं, पण त्या विनाकारण काहीही संबंध नसताना त्या निरापराधी अशा प्रकारे त्या सापाला तू ह्याच्या हिवराच्या झाडावर फेकलं आणि त्याला 6 महिने मरण आलं नाही. गुरुजी किती महिने? 6 महिने. आणि मग 72व्या जन्मामध्ये त्याची परत फेड म्हणजे म्हणून 6 महिने तू अर्जुनाला सोडलेला बाणाच्या शयेवर तुला राहू लागलं रे बाबा म्हणले. असं महाभारतातला दृष्टांत. कारण महाभारत ज्यांनी ऐकलं असेल आमच्या काही महाराजांनी ह्या स्वारमाच्या अगर महाराज अगर आपल्या इथं जर कोणी ऐकलं असेल हे तर कारण सुंदर कथा आहे महाराज, असं ऐकायलाच पाहिजे. पण आता हेच आपले शेण व्हायना तर काय, हे काय किती माणसं आले घागरवाडा म्हणजे केवढं मोठं गाव आहे, मतदान आहे 1600 का 1800 आणि 3000 लोकांची वस्ती घागरवाडी. माणसं किती आलीत आपली
आता येणार आहेत.
ऐका जेवतानी ठीक आहे, काही हरकत नाही. त्यांनी सांगितलं महाराजांनी आता येतेच म्हणून, ठीक आहे, पुन्हा काही नाही येऊ द्या, प्रसाद बी खाल्ला तरी त्यांनी मुक्तीच. अशा प्रकारे कोण भगवान कृष्ण बार असतात कोणाला त्या राक्षसाला विचारलं आणि विचारलं त्यानं सगळी पूर्वीची कथा सांगितली. किती गोड आहे महाराज, बोल रे बाळा बोला.
तुझ्या बाणाची होता भेटी, अहम कोहम सोहम त्रिपुटी, छेदोनिया उठाउटी, स्वानंद पृष्ठी केले.
ओ त्रिपुटी उठा उठे ई बोलो सुखी केले. काय बघा ना, अहम सोहम कोहम अशा प्रकारचे अनेक प्रकारचे जी माझ्या हृदयाच्या ठिकाणी अंतःकरणाच्या जी ज्या ठिकाणी दुष्ट प्रवृत्ती होत्या त्या संपूर्ण नाहीशी होऊन गेल्या. आणि देवा भगवान रामचंद्र प्रभू विराट नावाचा राक्षस भगवान रामचंद्र प्रभूवर बोलताना सांगितलं, ए देवा देवा मला सायुज्य पदाच्या मुक्तीला पाठवलं रे भगवंता, काय उपकार आहेत तुझे. अशा प्रकारे राक्षस असून म्हणतो, भगवंताची विनंती करतो रे बाळा बोला.
लागताची तुझा निज बाण, माझे निर्वाटे जन्म मरण, शापे बापुडे ते कोण सुख संपूर्ण पावलो.
बाणे मरणे कोणे, ए देवा भगवान रामचंद्र प्रभू असं जन्माच्या आणि मरणाच्या दोन्हीतून बी मला मी मुक्त झालो रे. कारण काय सायुज्य पदाची मुक्ती मला मिळाली भगवंता, काय तुझी कृपा आहे. कृपा दृष्टीने हाळिले आपल्या पदी बैसविले बाप रखमादेवीवरून वजायचे केले. हे देवा काय उपकार आहेत रे तुझे. विराट नावाचा राक्षस माझ्या भगवान रामचंद्र प्रभूरी बोलतो रे बाळा बोला.
जे झाली सुख प्राप्ती त्यासी कधी नव्हे विकृती, कल्पांती नव्हे चिचुती, ऐसी सुख प्राप्ती श्रीराम बाणे.
विकृती चितुती रामा हे देवा भगवंता प्रभू रामचंद्र प्रभू, काय तुझ्या मनामध्ये सुख आहे, किती समाधान आहे, काय सांगू आता. कल्प काळापर्यंत सुद्धा आता मला कसल्याही प्रकारची भीती नाही, मला मुक्ती मिळाली, सायुज्य पदाची प्राप्ती झाली. असा असताना तो विराट राक्षस हो आणि देवाला बोलतो रे बाळा बोला.
मज उशापे गंधर्व प्राप्ती, गंधर्व देई करिता वस्ती, मज बांधे ना देह अंकृती, ऐसी नित्य मुक्ती श्रीराम बाणे.
हो हो वस्ती बाणे, कारण गंधर्व होतो म्हणले मी, आणि त्या ठिकाणी मला देवा तो पाठवलं नाही, त्याच्यातून सुद्धा जन्म मरणातून मुक्त केला देवा. काय कृपा रे देवा तुझी, मला सायुज्य पदाला पाठविलं. अशा प्रकारे असताना तो विराट नावाचा राक्षस माझ्या भगवान रामचंद्र प्रभू संभाषण करतो बाळा बोला.
ऐसे बोलून आपण श्रीरामासी केले नमन, तव विराधासी विमान दिदीप्यमान उतरले.
नमने वा उतरले. अशा प्रकारे विराट नावाचा राक्षस जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभू बोलू लागला. तेवढ्यात वरून दिव्य अशा प्रकारचं सुवर्ण विमान त्या ठिकाणी येऊन उतरलं का, अरे त्याला मुक्ती मिळाली आणि असणारं सायुज्य पद प्राप्त झालं. अशा प्रकारचं नाथ महाराजांनी वर्णन केलं रे बाळा बोला.
राक्षस देह सांडोनी क्षिती, विराध बैसता विमानाप्रती, श्रीरामाचे वस्तीची स्थिती, गमन मुक्ती सांगता.
सीते प्रते सांगता. काय नाथ महाराजांनी सांगितलं, अरे अरे ज्याला देवाची भेट झाली मरणाच्या वेळेला सायुज्य पदाची मुक्ती प्राप्ती होऊ शकते. आणि जो भगवंताच्या बाणानं मेला त्याला सायुज्य पदाची मुक्ती प्राप्त झाली. भगवंताच्या समोर दिव्य विमानामध्ये विराट नावाचा राक्षस बसला आणि तो असताना सायुज्य पदाला प्राप्त झाला असं नाथ महाराजांनी वर्णन केलं.
येथून अर्धयोजन शरभंग वसे तपोधन,
तपोधन
तपस्ते जे दिव्यमान तेथे आपण अवश्य जावे.
जावे. जाताना विराधानं सांगितलं, देवा इथून पुढे फक्त 2 कोस जाणं म्हणले. हा, त्या ठिकाणी असणारे महान अशा प्रकारचे ऋषी तिथं वास्तव्य करतात. देवा जाताना जा, त्यांची भेट घ्या बर का, त्यांनी मुक्ती द्या. अशा प्रकारे असताना विराध नावाचा राक्षस माझ्या भगवान रामचंद्र प्रभुरी बोलू लागला. बाळा बोला
तो तुम्हा वनवासाची गती सांगेन वनवासाची स्थिती,
गती स्थिती
तुझे नित्यासी निज मुक्ती
मुक्ती
जाण निश्चिती श्रीरामा.
श्रीरामा. विराध नावाचा विमानामध्ये बसताना रवाना होताना असताना भगवान रामचंद्र प्रभूवर संभाषण करतो. देवा पुढे जा, त्या ठिकाणी असताना ऋषीची भेट होईल, तुमच्यामुळं त्याला सायुज्य पदाची प्राप्ती होईल देवा. आणि पुढे तुम्ही कुठं जायचं, कुठं राहायचं, कोणत्या मार्गाने असताना पुढे असताना आक्रमण करायचं, चालत जायचं, ही संपूर्ण माहिती असताना तो ऋषी तुम्हाला सांगाल. अशा प्रकारे असताना विराध नावाचा राक्षस भगवान रामचंद्र प्रभूवर संभाषण करतो रे बाळा.
इंद्र आला शरभंगापाशी, त्यासी न्यावया सत्यलोकासी, तू राहिलासे तुझे भेटीसी सत्यलोकासी न वचोनी.
लोकासे वचोनी, कारण.